या.
तुझ्या आईला.
लगा खरबू पाहिला आल्या आल्या, म्हणजे व्हिडिओ चालू करायच्या आधीच खरबू लागलाय. घास पाहिजे तुला का नवीन लावतो?
नवीन राहतो ना. आता पण.
तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आज आपण आलो पुन्हा एकदा खरबू पकडायला. गेलेलो चालतो तेव्हा पाणी पूर्णपणे भरलेला, व्हिडिओ नसेल बघितली तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईन, ती बघा. पाणी पूर्णपणे भरलेला. तर आज पुन्हा एकदा आलोय. आज पाणी बघा पूर्णपणे सुकलाय, इकडे इकडे पूर्णपणे पाणी सुकलाय, निखर निखर गेले पूर्णपणे. तर आता खरबू लागलं, आले आले आता मला दोन लागले, म्हणजे व्हिडिओ पण चालू नव्हते केली. तर आता मी पण गल टाकतो, बघू काय मिळतान काय. चला गल डालो और खरबू निकालो.
कैली चालू मग.
गल बिल घासाच्या हाताने. हा बघा गल आधीच निघली, आता गेला असता. बघा कसा मोठा आहे, मोठा साईजचा खरबू. तर तीन आलं, आता एक पकडला आणि आल्या आल्या दोन लागलेलं.
ती एक मुली आहे.
मुली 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 आहे ती.
आई सोबी.
हा बाई आला, हा बाई आला. गल डायरेक्ट निघता नाही, घुसले गल. घास कुठे घेऊन जा, घास बघा कसा तोंडात घुसवलाय.
फोकस जा.
आज पाणी कमी आहे, याला जाऊन तर देणारच नाही पडला तरी. हा डबल वारला, डबल वारला. आय घासच घेऊन गेला, डबल वारला.
आलेला तो.
तिकडे कल्पक पण घालायला लागते, त्याला पण धुसका आलाय. तो वरते वरते आबा आबा काढला,
ए, पाडला.
घाल लावलाय.
अरे गल्ला जन छोटे आहेत, त्याला गुतत नाही तिथे.
हो याला आला, याला आला. हे बघ किती आत घासच नाही आला. लग गया. अरे था उडा उडवला तो बघ, तो पाठी झाला, इकडे तो गेला, तो तो व्हिडिओ करायला त्याची.
तो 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 तिकडे पाठी पडला.
चल आय बंद.
एवढं लांब कोण खरबू उडवतो काय? आले आले खरं घ्यायला गेला, पाणी बदलून गेला इथला काय.
बघू.
अब अब इधर दे, इधर दे, कल्पक को वापस से आया एक खरबू.
सफेद वाला. हा तो सफेद वाला आहे.
अरे बारक्या गाले तो घुसल्या बिसल्या हातात. हा हा सफेद बिलान. डायरेक्ट मुठ्ठी डॉल्यानेच गेले विचार.
होय.
हा बा एक आला अजून. ओ ओ my God, खरबू खरबू की आज लॉटरी लग गई. खरबूंची लॉटरी आहे नुसती. हा बा, ही अशी साईज आली तरी मस्त मज्जा.
घे.
हा बाबा, कल्पकला आलाय डबल.
ए हिरवा खरबू
याचे नशिबान वाटतं ते हिरवं खरबूज आहेत. दात लय कडा असं चावतं कसला आपण, डेंजर चावतं
बोस्किन कसलं पडता बटाटी वाट
लय लय. कल्पकला डबल हिरवा खरबू आला. हा कसं हिरवं हिरवं टिपकं येतं सफेद रंगाचा. हा बाई आला, हा बाई आला.
अय छोटा.
हा बा,
आहे.
कालवा ऍड मला ते तोच नाही कालवा.
नाही नाही बारकी गडीला ताकद आहे मला वाटतं त्याच्या. हा एक आलाय नुसतं खरबूज येतं, दुसरं काय नाही.
चिमणा बिमणा नाही ना.
हा बघ, मुरी मुरी, तिला राणी, ही खरबूंची राणी. आम्ही बारकेपणी ना खरबूंची राणी बोलायचो. ही बघा अशी दिसते, असं लाल लाल बघा, शेपटी बिपटी बघा कशी लाल लाल यायची. तिला खरबूंची राणी बोलताव आम्ही, मुरी. <laughs> चालेल चालेल. अरे बघ तूच आलाय. जी मगाशी आपण राणी बोललो तीच आले, पण एकदम बारकी आहे. बारकी राणी, बारकी राणी. खरबू आला, खरबू काला डाकू. हा बा, याला बोलतात खरबू, असला दणकाड्या साईजचा. हा बघा, याला बोलतात मोठ्या साईजचा खरबू. म्हणजे त्याला तोंडांशी बघा, चावू नको रे बाबा. हा बघा, खरबू बोलतात त्याला, खरबू. लय भारी. लग्न अजून एक कल्पक, हिरवा खरबू.
हिरवा खरबू, हिरवा खरबू,
अरे गल माझीच घुसाची ती हिरवा खरबू करता. अरे ती निघ नाही का? हा बघा अजून एक खरबू. चल बदली मी.
घे दाखवतो.
हा बघ अजून एक आलाय खरबू.
खरबू खरबू खरबू
काढलं बा, गावात राहतस ना. हा बघ, बारका आहे म्हणजे थोडा. तर मित्रांनो आता बघा मोठा खरबू पकडतोय. पकड हो, कसा खाते बघा, खाते बघा. इकडे इकडे त्याने पकडून बघा कसा ठेवला नाग्या. अरे इकडे या, थांब, थांब, त्याच्यावर पाणी मारायला लागेल. खरबू बालदी इकडे आहे.
बादली ते.
थोडा बादली दे लवकर, पासिंग कर बादली.
ही माझ्या आकोली कोणीतरी गेलं. हे बघा, या आर्यांच्या करामती. पाणी टाकलं, पाणी चिकट केलं, पाणी चिकट केला पूर्ण ते.
त्याच्यान घास पण आहे.
हा बघ कसला मोठा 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 आणि नुसता फरफऱ्या मारता.
बारा आहे त्याचा जमला बरे.
आपलं वाटतं आता खालची एवढंच भेटलं बघा. आणि संध्याकाळ पण झाली, 6:30 वाजले असतील. तर आजसाठी मित्रांनो एवढाच. मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.